लहान मुलांसाठी किंवा वयस्कर मंडळींसाठी प्रोटीनयुक्त अगदी पचायला हलका भात कसा बनवायचा हेच आज आपण बघणार आहोत. लगेच सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी एक कप तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ इथे मी अख्खा बासमती घेतलेला आहे. तुम्ही दुसरा कोणताही तांदूळ इथे वापरू शकता किंवा कोलम तांदूळ देखील इथे घेऊ शकता. गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की यामध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल तापलं की पाव चमचा इथे मी तूप घातलेलं आहे. यामुळे भाताला छान स्वाद येतो. तुम्ही बटर देखील इथे घालू शकता. आता धुतलेला तांदूळ आपण यावरती घालून याला छान परतून घ्यायचा आहे. तेलावरती असा खमंग तांदूळ परतून घेतला की याचा भात देखील मोकळा होतो. तांदूळ इथे व्यवस्थित परतून झालेला आहे. आता एक कप तांदूळ घेतला होता, त्यासाठी आपण दोन कप इथे गरम पाणी घातलेलं आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे. छान व्यवस्थित हे ढवळून घ्यायचे. पाण्याला उकळी आली की आपण आता गॅस कमी करणार आहोत. यावरती भात शिजेस तोपर्यंत झाकण ठेवायचे. गॅसची फ्लेम इथे लोच ठेवायची. भात शिजेपर्यंत आता आपण अंडी फेटून घेणार आहोत. इथे मी तीन अंडी घेतलेली आहे. तुम्ही चार देखील घेऊ शकता, परंतु एक कप तांदळासाठी इथे तीन अंडी पुरेशी होतात. आता ही छान व्यवस्थित फेटून घ्यायची. अंडी फेटून झाली की यामध्ये आता मसाले घालायचेत. तुम्हाला जे मसाले आवडतील ते तुम्ही यामध्ये घालू शकता. इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. भातात देखील आपण मीठ घातलेलं आहे म्हणून इथे कमी मीठ घालायचे. पाव चमचा हळद घातलेली आहे. पाव चमचा इथे मी लाल तिखट घातलेला आहे. व्यवस्थित याला फेटून घेऊ. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये मसाले घालू शकता. आता इथे मी अर्धा बाऊल बारीक चिरलेली कांदापात घेतलेली आहे व अर्धा टोमॅटो इथे बारीक चिरून घेतलेला आहे. भाज्या तुम्हाला हव्या त्या यामध्ये तुम्ही घालू शकता. व्यवस्थित याला फेटून घ्यायचे. आता इथे आपला भात शिजलेला आहे. आता हे सर्व मिश्रण भातावरती आपण ओतायचे. व्यवस्थित सर्व बाजूनी हे ओतून घ्यायचे. गॅसची फ्लेम इथे कमीच आहे. आता हे छान मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे जर तुम्ही भात बनवलात तर मुलांना देखील तो आवडतो व अतिशय पौष्टिक असा बनतो, शिवाय पचायला देखील हलका बनतो. त्यामुळे जरूर एक वेळ हा भात तुम्ही ट्राय करून पाहू शकता. आता हे व्यवस्थित सर्व इथे हलवून घ्यायचे.
आता ही सर्व अंडी भातामध्ये शिजण्यासाठी यावरती आता आपण मिनिटभरासाठी झाकण ठेवायचे. इथे एक मिनिट झालेला आहे. आता पुन्हा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. तुमच्या आवडीच्या किंवा मुलांच्या आवडीच्या भाज्या तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. अंडी व्यवस्थित ह्या भातामध्ये शिजली गेली पाहिजेत. आता हे सर्व व्यवस्थित परतून झालेले आहे. याच्यावरती आपण आता मिनिटभरासाठी पुन्हा झाकण ठेवू. इथे एक मिनिट झालेला आहे. भात इथे आपला रेडी झालेला आहे. अंडी पूर्ण भातामध्ये शिजली गेलेली आहेत. वेगळ्या पद्धतीचा वेगळ्या चवीचा भात इथे आपला तयार झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पाहू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.